बोरद मोड रस्त्यावर पिग्मी एजंटला चाकूचा धाक दाखवून लुटले. तळोदा तालुक्यातील बोरद ते मोड गावादरम्यान एका पिग्मी एजंटला चाकूचा धाक दाखवत चार हजार रुपयाची रोकड आणि इतर मौल्यवान वस्तू हिसकावून नेल्याचा धक्कादायक घटना सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी घडली. हेमंतकुमार गोविंदलाल वाणी, वय सदुसष्ट, राहणार ब्राह्मण गली असे एजंटचे नाव असून ते हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेत पिग्मी एजंट म्हणून कार्यरत आहेत. हेमंतकुमार वाणी हे रोजच्याप्रमाणे बोरद गावातून तळोदा येथे परतत असताना काळ्या रंगाचा बिना नंबर प्लेटचा बजाज पल्सर मोटारसायकलवरून आलेले तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांना थांबवले. तुमच्या मोटरसायकलचा मागच्या चाकात काहीतरी अडकले आहे असे सांगून त्यांचे लक्ष विचलित करण्यात आले. त्यानंतर एका व्यक्तीने मोटरसायकलीची किल्ली काढून चाकूचा धाक दाखवला आणि त्यांच्या गळ्यातील बॅग जबरदस्तीने हिसकावून घेतली. दरम्यान एजंटच्या बॅगेत चार हजार रुपये रोख, पिग्मी मशीन आणि घराची चावी होती. लुटारूंनी बॅग हिसकावून लगेच घटनास्थळावरून पलायन केले. त्यांनी एका अंतरावर मोटरसायकलीची किल्ली तसेच पिग्मी मशीन फेकून दिले. तळोदा पोलीस ठाण्यात हेमंतकुमार वाणी यांच्या तक्रारीवरून तीन अनोळखी आरोपींविरोधात भारतीय दंड संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव लूट आणि दुखापत अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी वीस ते पंचवीस वयोगटातील असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. पोलीस हवालदार मनोज साळुंके यांच्याकडे प्रकरणाचा तपास सोपविण्यात आला आहे.
मी हेमंत कुमार गोविंदलाल वाणी, हस्ती बँकेत पिग्मी एजंट म्हणून काम करतो. मागच्या चार ते पाच वर्षापासून मी बोरदपर्यंत कलेक्शनला जात असतो, वसुली करत असतो लोनची. त्याच्यात एक माझ्यासोबत चार ते पाच हजार रुपये कलेक्शनचे रोज असतात. या चार पाच वर्षात पहिल्यांदाच मला अशा प्रकारची घटना, दुर्दैवी घटना घडलेली दिसली, आढळली की मला बोरदवरनं निघाल्यानंतर मला रस्त्यात मागून तीन मोटरसायकलवर तीन लोकं आले आणि त्यांनी मला काही सांगितलं की बुवा तुमच्या चाकात, मागच्या चाकात काहीतरी अडकलेलं आहे, गाडी उभी करून काढून घ्या. मी त्या हिशोबाने गाडी थांबवली. जशी गाडी थांबवली, त्यांनी माझ्या गळ्यात असलेली बॅग, पिग्मी मशीन सगळं खेचून आणि गाडीची चावी, माझ्या मोटरसायकलीची चावी काढून पसार घेत झाले. त्यांच्या हातात असं चाकू वगैरेचे हत्यार होता, त्यामुळे मी घाबरलो. त्यामुळे मी काही माझ्या वयाच्या हिशेबाने मी काही जास्त त्यांचं काही हातभार लावू नाही शकत, काही प पळापळ करू शकलो नाही. आणि जाता जाता त्यांनी माझी मोटरसायकलीची चावी रस्त्यात फेकली. मग थोडं पुढे गेल्यानंतर माझ्या त्या बॅगेत मशीन जे होतं ते मशीनसुद्धा फेकलं. मी ते मशीन घ्यायला तिकडे गेलो, मशीन घेतलं, चावी घेतली, मग गाडी स्टार्ट केली. तोपर्यंत रस्त्यात कोणीसुद्धा आलेलं नव्हतं. रस्त्यावर एकदम सुनाट होता. या या बाबतीत प्रशासनाने थोडीशी काळजी घेऊन आणि आमच्या संरक्षणाची काहीतरी जबाबदारी घ्यावी.
घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके नेमली आहेत. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी व संशयास्पद हालचालींची माहिती पोलिसांना तात्काळ कळवावी, असे आवाहन करण्यात आले आहे.